आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
कोर्ट आदेश न पाळल्याने शिक्षण अधिकाऱ्याची खुर्ची जप्त, बेकायदा सेवाबंदी रद्द, मुख्याध्यापक विश्वास पाटलांना न्यायालयाचा दिलासा. श्री गुरुदत्त विद्या प्रसारक मंडळ धुळे येथील मुख्याध्यापक विश्वास तुळशीराम पाटील यांना संस्थेमार्फत बेकायदा सेवेतून कमी करण्यात आले आहे. या अन्यायाविरुद्ध पाटील यांनी नाशिक येथील शाळा प्राधिकरण न्यायालयात advocate Suresh Gangurde, advocate Pritam Gangurde, advocate Sheetal Gangurde Patil आणि ॲडव्होकेट चंद्रकांत करणकाळ यांच्यामार्फत याचिका दाखल केली होती. सदर प्रकरणात न्यायालयाने संस्थेचा निर्णय बेकायदेशीर ठरवत मुख्याध्यापक पाटील यांना पुन्हा सेवेत घेण्याचा आदेश दिला. तसेच थकबाकी म्हणून एक कोटी सोळा लाख शहात्तर हजार त्रेपन्न रुपये आणि रजेचे बारा लाख नव्वद हजार सातशे ऐंशी रुपये देण्याचे निर्देश दिले. या आदेशाची अंमलबजावणी न झाल्याने पाटील यांनी अंमलबजावणीसाठी साक्री न्यायालयात ॲडव्होकेट निलेश चौधरी यांच्यामार्फत दरखास्त दाखल केली. मात्र शिक्षण अधिकाऱ्यांनी आदेशाची अंमलबजावणी टाळल्याने न्यायालयाने त्यांच्याविरुद्ध खुर्ची जप्तीचे जंगम वॉरंट जारी केले. पोलीस फौजफाटा आणि न्यायालयाचे बेलिफ निखिल तोटे यांच्यासह पथक कारवाईसाठी गेले असता संबंधित कार्यालय बंद ठेवण्यात आले आणि कुणीही हजर नव्हते. ॲडव्होकेट निलेश चौधरी यांनी प्रभारी उपशिक्षणाधिकारी प्रतिभा ठाकूर यांना आदेश पालनाची विनंती केली. मात्र त्यांनी सहकार्य न केल्याने परिस्थिती तणावपूर्ण बनली. शेवटी न्यायालयीन आदेशाची अंमलबजावणी करून खुर्ची जप्त करण्यात आली. या खुर्ची जप्ती कारवाईने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली असून प्रशासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
विश्वास तुळशीराम पाटील, श्री गुरुदत्त विद्या प्रसारक मंडळ या संस्थेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होतो. त्यांनी मला कमी केलं आणि कोर्टाचे निकाल माझ्या बाजूने लागले. माझ्या बाजूने लागल्यानंतर शिक्षणाधिकारीला सर्व अधिकार दिले, तर यांचं पेन्शन प्रस्तावावर सह्या करणं ते करणं सर्व अधिकार देऊनही शिक्षणाधिकारी टाळाटाळ करतायत. मी त्यांच्यावर कंटेम ऑफ कोर्ट केला. कंटेम ऑफ कोर्टचा बी निकाल माझ्या बाजूने लागला. शेवटी मला दरखास्त दाखल करावं लागली आणि दरखास्त दाखल करून हा त्यांचा खुर्ची जप्तीचा वॉरंट करावा लागला. तरी ते काल चर्चा करून मी ते आज पडून गेले, पडून गेले किंवा बाहेरगावाला गेले. त्यांच्या पुढे काय माझं त्यांच्याकडे घेणं एक कोटी छत्तीस लाख आहेत आणि अर्जित रजेचे माझे जवळजवळ बारा लाख नव्वद हजार आहेत. दहा वर्षापासून एक रुपयाही काही मिळत नाही. माझं आणि संस्थेचे अध्यक्ष श्री गुरुदास युवराज छगन सनेर, उपाध्यक्ष संतोष दौलत बागुल, सचिव अनिल युवराज सनेर यांनी मला मागच्या आठवड्यात मारलं सुद्धा. मी एस एफ एस आर दाखल केलेली आहे, मारहाण केली, आपण इथं लागलं होतं मला तेही टाकतो. आणि त्यातल्या त्यात दोन वर्षापासून सदर कर्मचारी घरी बसून पगार घेत आहेत. त्या बाबतीत मी यांना एक नऊ दोन हजार पंचवीसला अर्ज दिलेला आहे, तर यांची पगार बंद करण्यात यावी, त्यांची यांची प्रतिनियुक्ती करावी, तरी हे प्रतिनियुक्ती करायला तयार नाहीत.
महर्षी वाल्मिक ऋषी जयंतीनिमित्त नगावमध्ये रंगली कुस्त्यांची दंगल. महर्षी वाल्मिक ऋषी जयंतीनिमित्त नगाव गावात महर्षी वाल्मिकी केसरी या नावाने भव्य कुस्त्यांची दंगल मोठ्या उत्साहात पार पडली. या कुस्ती स्पर्धेत राज्यभरातील नामांकित पहेलवानांनी दमदार झुंजा दिल्यात. या दंगलीत कोल्हापूरच्या गंगावेश तालीमचे पेहलवान विजय बिचकुले, धुळेच्या हर हर महादेव तालीमचे ऋतिक राजपूत, चाळीसगावचे दादू बैरागी तसेच सलाउद्दीन पेहलवान यांच्यासह अनेक नामांकित कुस्तीगीरांनी सहभाग घेतला. स्पर्धेत विजेत्यांना पन्नास हजारापासून पाच हजारापर्यंतची रोख पारितोषिकं देण्यात आलीत. कार्यक्रमाचे आयोजन पैलवान दादा कोळी मित्रपरिवार नगाव आणि बालगोपाल तालीम धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या भव्य कार्यक्रमाला भाजप जिल्हा अध्यक्ष गजानन अंपळकर, कविता कोळी, प्रशांत भाऊ भदाणे, छोटूलाल पाटील, दीपक खैरनार, दादा बेलदार, दुर्योधन पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील कुस्ती क्षेत्रातील ज्येष्ठ मंडळी उपस्थित होती. कुस्तीप्रेमींच्या प्रचंड उत्साहात पार पडलेल्या या स्पर्धेत प्रेक्षकांनी विजयी पहिलवानांचा जोरदार जल्लोषात गौरव केला. कांद्याला भाव नसल्याने शेतकऱ्यांची बाजार समितीकडे पाठ. धुळ्यात कांद्याची आवक घटली, भाववाढीच्या प्रतीक्षेत शेतकरी कांदा चाळीत साठवून ठेवतायत. धुळे राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि बाजारात कांद्याला भाव न मिळाल्याने धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावर घटली आहे. दररोज साधारण पाच हजार क्विंटल इतकी आवक असणारा कांदा बाजारात आता केवळ पाचशे ते एक हजार क्विंटलपर्यंतच येत असल्याची माहिती समितीकडून देण्यात आली. कांद्याला समाधानकारक भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी बाजार समितीकडे अक्षरशः पाठ फिरवली आहे. काही शेतकऱ्यांनी भाववाढीच्या आशेने कांदा चाळीत साठवून ठेवला असला तरी हवामानातील बदलामुळे चाळ्यातील कांदा सडण्याची शक्यता वाढली असून शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. धुळ्यातील कांदा उत्पादक भागांमध्ये ओल्या हवामानामुळे चाळ्यातील कांदा टिकवणे कठीण झाले आहे. त्यामुळे आता कांदा ठेवावा की विकावा या द्वंद्वात शेतकरी सापडले आहेत. राज्यातील अन्य बाजारपेठांमध्येही कांद्याचे दर घसरल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने कांद्याला हमीभाव द्यावा अशी मागणी वाढू लागली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यशवंत खैरनार म्हणाले, कांद्याला भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी बाजारात आवक कमी केली आहे. मात्र भाव वाढेल या आशेवर कांदा साठवून ठेवणे धोकादायक ठरू शकते. हवामान अनिश्चित असल्याने कांदा सडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा चाळीत न ठेवता बाजार समितीत विक्रीसाठी आणावा. सद्यस्थितीत कांद्याचे दर स्थिर असले तरी आवक वाढल्यास दरात काही प्रमाणात चढउतार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
व्यापारी निघून जातो आणि आपल्या शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्याकडे अटकून पडतात. आता मागे लोणखेडी गावात असाच प्रकार घडला.
मागे आम्ही त्यांना नोटीस दिली की लायसन घ्यायला लावा, व्यापाऱ्याला इकडे पाठवा, त्या गावातले शेतकरी आले, आमचा फायदा होतो, तुम्ही कशासाठी त्रास देताय. आणि आता तो माणूस काहीतरी बरेच पैसे त्या लोकांचे बुडवून निघून गेलेला आहे. आता त्या तक्रारी नंतर येतात. आपल्या शेतकऱ्यांना देखील काही गोष्टी विचारात न घेता जर मार्केटमध्ये कांदा आणला तर त्याची जबाबदारी सर्वस्वी बाजार समितीची असते. त्याचं पेमेंट करणं, त्याचं मोजमाप व्यवस्थित करणं, शेतकऱ्याला योग्य कसा न्याय देता येईल याच्यासाठी बाजार समिती सदैव प्रयत्नशील असते. पण शेतकऱ्यांनी या बाबी लक्षात घेतल्या पाहिजे. शासनाने देखील कांद्याच्या भावामध्ये वाढ केली पाहिजे किंवा या ज्या प्रायव्हेट मार्केट कमिटी आहेत याला काहीतरी बंधनं घातली तर भविष्यात मार्केट कमिट्यांना भविष्य आहे, नाही तर काही दिवसात मार्केट कमिट्या शंभर टक्के बंद पडतील.
शिंदखेड्यात शेतकऱ्यांचे धरणे आंदोलन, शिवसेनाने मागितली तातडीची मदत. धुळे शहरातील शेतकरी व शिवसैनिकांनी आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिंदखेडा तालुक्यातील वरपाडा चौफुलीपासून तहसीलदार कार्यालयापर्यंत मोर्चा काढून धरणे आंदोलन केले. अतिवृष्टी व चक्रीवादळामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांची परिस्थिती चिंताजनक झाली आहे. शिवसेना उबाठा गटाच्या वतीने जिल्हा प्रमुख हेमंत साळुंखे, उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, माजी जिल्हा उपाध्यक्ष सर्जेराव पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्य छोटू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. शेतकऱ्यांनी पीक विमा व नुकसान भरपाईस तात्काळ आदेश द्यावा, हेक्टरी पन्नास हजार रुपये थेट आर्थिक मदत मिळावी, तसेच सर्व कर्जातून कर्जमुक्ती करावी अशी प्रमुख मागणी केली. मोर्चा दरम्यान तहसीलदार कार्यालयास निवेदन देऊन या मागण्यांची पूर्तता करण्याचे आवाहन केले गेले. अतिवृष्टीमुळे केळी, पपई, कपास, मका, बाजरी, ज्वारी, कांदा, भुईमूग व कडधान्याची पिके पाण्याखाली गेली, तर तापी पट्यावर चक्रीवादळामुळे नुकसान झाले. पांढरे सोने म्हणून ओळखला जाणारा कापूस कुजत असून पिकांवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झालाय. शिवसेना जिल्हाप्रमुख हेमंत साळुंखे यांनी म्हटले की सरकारने विद्यमान शेतकऱ्यांना मदत देण्यास गती आणली पाहिजे, अन्यथा शेतकरी आणखी आर्थिक संकटात सापडतील. मोर्चात उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे, उपजिल्हा संघटक कल्याण बागुल, तालुका प्रमुख गिरीश देसले, शिंदखेडा शहर प्रमुख संतोष देसले यांसह अनेक शिवसैनिक व शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी व त्यांच्या उत्पन्नाचे संरक्षण करण्यासाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले असून सरकारकडून तातडीची कारवाई अपेक्षित आहे.
तर शिंदखेडा तालुक्याचा उत्तरेचा जो भाग आहे, जो तापी पट्टा आहे, या ठिकाणी अतिवृष्टी होऊन पपई, केळी, मका, काप, कपास जे जे पिकं असतील ते पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणून अजून सुद्धा त्या ठिकाणी पंचनामे सगळ्या शेतकऱ्यांचे झालेले नाहीत. तात्काळ पंचनामे करून या ठिकाणी या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे या शिंदखेड्याचा जर दक्षिणेचा भाग जर पाहिला, इकडचा म्हणजे जो चिमटाण्याचा भाग, खलाण्याचा भाग जर पाहिला तर इथं दुष्काळ सदृश परिस्थिती, तिथं पाऊस नाहीये, विहिरींना पाणी नाहीये, तर तिकडचा भाग दुष्काळ, इकडचा अतिवृष्टी, असा दोघांचा पूर्ण तालुक्याचा व्यवस्थित पंचनामा सर्वे करून सरकारने तात्काळ या माझ्या सरकार माझ्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे.
खड्डेमय धुळे शहरात शिवसेनेचा संताप, अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना दिला घेराव, आठ दिवसात खड्डे बुजा अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन. शहरातील मुख्य मार्गांवरील जीवघेणे खड्डे नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत. दसेरा मैदान ते शिवतीर्थ सर्कल, नगावबारी ते आग्रा रोड, प्रकाश टॉकीज ते पारोळा चौफुली आणि नवीन महापालिका ते Sakri road, J K Thackeray hospital या सर्व प्रमुख रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या खड्ड्यांमुळे अपघातांचे सत्र सुरूच असून नागरिक रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महानगरपालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त शिवसेनेने आज जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत अतिरिक्त जिल्हाधिकारी बोरकर यांचा घेराव घातला. शिवसेना महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात अधिकाऱ्यांना खड्ड्यांबाबत तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले. अन्यथा आठ दिवसात खड्डे बुजवले नाहीत तर प्रत्येक खड्ड्यात रांगोळी काढून आगळेवेगळे आंदोलन करू असा इशारा शिवसेनेने दिला. यावेळी जिल्हा प्रमुख मनोज मोरे, युवासेना जिल्हा प्रमुख मनोज कोळेकर, महानगर संघटक प्रवीण वाडलेकर, समन्वयक मयूर कुलकर्णी तसेच असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश उत्सव व नवरात्रोत्सव काळातही प्रशासनाने आदेशांकडे दुर्लक्ष केले असा आरोप करून शिवसेनेने अधिकाऱ्यांच्या गेंड्यांच्या कातडीवर हल्ला चढवला. नागरिकांचा जीव गेला तर जबाबदार प्रशासनच राहील असा इशाराही देण्यात आला. अतिरिक्त जिल्हाधिकारी बोरकर यांनी तात्काळ पालिका आयुक्त व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी मोबाईलवर चर्चा करून रस्ते दुरुस्त करण्याचे आदेश दिलेत.
यांनी कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी खड्ड्याची डागडुगी करून ते डग्गे बुज- खड्डे बुजवलेले नाही. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. चार दिवसापूर्वी म- नाशिक शहरामध्ये खड्ड्यामध्ये मोटरसायकलीवाला पडून त्या ठिकाणी त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मग धुळ्याचे हे महानगरपालिकेचं प्रशासन असेल या सार्वजनिक बांधकाम विभागाचं प्रशासन असेल, हे धुळे शहरातल्या सर्वसामान्य नागरिकाची मरणाची वाट या ठिकाणी बघतंय का? दुसरा विषय असा की कमलाबाईपासून तर जेकडे ठाक ठाकरेपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो रस्ता आहे, या रस्त्यावरचं पूर्ण डांबर बाहेर निघून गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी जी खडी आहे ती रोडावर उडते आणि प्रचंड धुळीचं साम्राज्य त्या ठिकाणी निर्माण झाले आणि रस्त्याची चाळण झालेली आहे. आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयाला निवेदन दिलंय आणि दहा दिवसामध्ये जर रस्त्याची त्या ठिकाणी डागडुगी करून रस्ते जर चांगले नाही झाले तर आम्ही सगळ्या रस्त्यांवर रांगोळ्या टाकू आणि त्या रस्त्यांमध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यामध्ये बेश्रमाचे झाडं त्या ठिकाणी शिवसेनेच्या स्टाईलने आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करून लावण्यात येईल.
महर्षी वाल्मिकी ऋषी जयंतीनिमित्त अमळथे येथे फलक अनावरण, शानाभाऊ सोनवणे यांच्या हस्ते वाल्मिकी ऋषींचा सन्मान, प्रेरणादायी भाषणाने कार्यक्रमाला उंची. रामायणाचे रचनाकार आणि कोळी समाजाचे आराध्य दैवत महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या जयंतीनिमित्त धुळे जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अमळथे तालुका शिंदखेडा येथे आदिवासी टोकरे कोळी जमातीच्या वतीने विशेष कार्यक्रम घेण्यात आला.
यावेळी आदिवासी वाल्मिक लव्य सेनेचे संस्थापक प्रमुख आणि शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे, अ भा कोळी समाज रा कार्य सदस्य देवाबापू कोळी आणि महिला संघटिका कविता कोळी यांच्या हस्ते फलक अनावरण करण्यात आले. कार्यक्रमात कविता कोळी यांनी वाल्या कोळी ते महर्षी वाल्मिकी ऋषी हा प्रेरणादायी प्रवास सांगितला. त्यानंतर शानाभाऊ सोनवणे यांनी आपल्या भाषणात सांगितले की महापुरुषांची जयंती साजरी करणे म्हणजे केवळ संगीतावर नाचणे नव्हे, तर त्यांच्या विचारांचे पठण करून ते आचरणात आणणे आवश्यक आहे. ते पुढे म्हणाले, आपण महापुरुषांचे समाजांमध्ये वाटप केले, पण महर्षी वाल्मिकी, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण समाजासाठी कार्य केले आहे. याप्रसंगी त्यांनी शासनाकडे मागणी केली की वाल्मिकी जयंतीनिमित्त सरकारने सद्बुद्धी घ्यावी व अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करावी. कार्यक्रमाला शिवसेना तालुका प्रमुख गिरीश देसले, शहर प्रमुख संतोष देसले, सरपंच पूनम पवार, माजी सरपंच प्रताप सोनवणे, पोलीस पाटील राहुल गोडे, जिल्हा सचिव संजय मगरे तसेच कोळी समाजाचे अनेक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जयंतीनिमित्त वाल्मिकी ऋषींच्या विचारांचे स्मरण करून सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यात आला.
आज या ठिकाणी आमच्या विरदेलच्या जे मित्रमंडळ आहे, वाल्मिकी मित्रमंडळ, यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या या ठिकाणी आतापर्यंत वीस लोकांनी रक्तदान केलेलं आहे. म्हणजे ज्यांची जयंती आहे ते लोकांचे रक्त काढायचे, अगोदर लुटमार करायचे म्हणजे. आणि आज हा समाज एक वाल्याकुडीचा आदर्श न घेता वाल्मिक ऋषीचा आदर आदर्श घेऊन वाल्मिक ऋषींनी जी रामायण लिहिली त्या रामायणाचा जो एक आदर्श पुरुष प्रभू रामचंद्र, दशरथ राजा, कैकेयी सर्व त्या ठिकाणचे पाठ ते अगोदरच महर्षी वाल्मिकींनी लिहून ठेवलेलं होतं. आणि एक दरोडेखोर, लुटमार करणारा फक्त एका भगवंतांच्या सानिध्यात आल्यामुळे त्यांच्या विचारामध्ये कसा बदल झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी जे जगाला एक घटना दिली, एक रामायण अशी घटना दिली, जसं बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं एकोणीसशे पन्नासला, त्या पद्धतीने महर्षी वाल्मिकींनी या पाच हजार वर्षापूर्वी या जगाला रामायण दिलं.
गाडगे महाराजांच्या पुतळ्यासाठी शिवसेना आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी, मागण्यांचे निवेदन सादर. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना योग्य सन्मान मिळावा या मागणीसाठी शिवसेना सामाजिक न्याय विभागाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. सात ऑक्टोबर रोजी झालेल्या या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेनेचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश समन्वयक आनंद लोंढे यांनी केले. यावेळी कार्यकर्त्यांनी गाडगे महाराज अमर रहो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. आंदोलनातील प्रमुख मागणी अशी की धुळे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचा भव्य पुतळा उभारण्यात यावा आणि त्या प्रवेशद्वाराला त्यांचे नाव देण्यात यावे. आंदोलनानंतर कार्यकर्त्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. तसेच देवपूर येथील ऐतिहासिक श्री संत गाडगे महाराज मठाच्या जागेसंदर्भातही महत्त्वाची मागणी करण्यात आली. सिटी सर्वे क्रमांक पंचेचाळीस एकोणसाठ ऑब्लिक एक ब येथील पासष्ट बाय पंचेचाळीस फूट जागेचा ताबा आणि सातबारा उतारा श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ देवपूर या नोंदणीकृत संस्थेच्या नावे करावा, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या आंदोलनात उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष किरण गायकवाड, अमोल गायकवाड, संजय गवळी, भुला सगरे, राजेंद्र गवळी, कृष्णा शिंदे, कपिल पराठे, प्रवीण शिंदे, संजय म्हस्के, दिनेश सगरे, किशोर जाधव यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. या आक्रमक आंदोलनामुळे प्रशासनाचे लक्ष वेधले गेले असून गाडगे महाराजांच्या पुतळ्याच्या स्थापनेसाठीचा जनआक्रोश अधिक तीव्र झाला आहे.
राष्ट्रसंत श्री राष्ट्रसंत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ संस्थेमार्फत गेली अनेक वर्ष एकोणीसशे शहाऐंशीपासून त्या जागेला सातबारा देण्यात यावा म्हणून सातत्याने मागणी होत आली. वेगवेगळे राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा याच्यासाठी प्रयत्न केला. आमची ज्यावेळेस भेट झाली तर आम्ही सांगितलं की याच्या संदर्भात आपण एक मोठा मार्ग करू. तर आज आम्ही कलेक्टर साहेबांना या संदर्भातलं निवेदन दिलं की दोन हजार अकराच्या आधीच्या सर्व झोपडपट्ट्या किंवा जे अतिक्रमण आहेत ते नियमाकुल करण्याचं शासनाचे नियम आहेत आणि ऑलरेडी हा मठ एकोणीसशे पन्नासपासून अस्तित्वात आहे. एकोणीसशे शहाऐंशीपासूनचे त्याचे सगळे पुरावे तुमच्याकडे आहेत. याला तात्काळ पद्धतीने तुम्ही सातबारा देण्यात यावे आणि शासनाच्या विविध योजना असतात त्या तात्काळ बांधणीसाठी असतील, इतर गोष्टी असतील, सभागृहासाठी ते देण्यात यावे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गाडगे महाराजांचा जो पुतळा आहे तो गेली अनेक वर्ष प्रलंबित मागणी ती महानगरपालिकेकडे आहे. तिची पण आमची मागणी आहे की महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराला राष्ट्रसंत गाडगे महाराजांचं नाव देऊन त्यांच्या त्या आवारामध्ये गाडगे महाराजांचा पुतळा बसवण्यात यावा. या मागण्या जर पूर्ण आमच्या झाल्या नाहीत, त्यातल्या त्यात दोन हजार बाराच्या धुळे शहरातील ज्याही झोपडपट्ट्या आहेत त्या नियमाकुल करून त्यांचा सातबारा देण्यात यावा अशी पण आमची एक मागणी आहे.
अखिल भारतीय मराठा महासंघाची कळमडू गावात शाखा सुरू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून उद्घाटन सोहळा संपन्न. अखिल भारतीय मराठा महासंघाची कळमडू गाव शाखा स्थापन करण्यात आली. या शाखेचे अनावरण सहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण व आरतीने झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाखेचे अनावरण संपन्न झाले. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल भिडे, महिला जिल्हा अध्यक्ष अनिता शिंदे, चाळीसगाव शहर अध्यक्ष नंदकिशोर पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की मराठा समाजातील एकजूट आणि न्यायासाठी अखिल भारतीय मराठा महासंघ सदैव लढा देईल. समाजावर होणारा कोणताही अन्याय सहन केला जाणार नाही. कार्यक्रमाला जिल्हा कोषाध्यक्ष अशोक भोसले, महिला जिल्हाध्यक्षा मनीषा चव्हाण, तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, शहर उपाध्यक्ष कैलास पाटील, सचिव सचिन गुंजाळ, तालुका संघटक शेखर पाटील तसेच कळमडू येथील ज्येष्ठ नागरिक शैलेंद्र सोनवणे, रावसाहेब सोनवणे, जितेंद्र सोनवणे, रविदास बोरसे, दयाराम सोनवणे, धनराज पाटील, रणछोड सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. नव्या शाखेचे पदाधिकारी याप्रमाणे निवडण्यात आलेत. अध्यक्ष प्रकाश पाटील, उपाध्यक्ष रोहित बोरसे, सचिव ललित पाटील, संघटक रोहिदास सोनवणे, कोषाध्यक्ष शरद सावंत, सदस्य बाळासाहेब निकम, समाधान पाटील, धनराज सूर्यवंशी, शिवाजी पाटील, गौरव पाटील, सतीलाल सोनवणे व संजय सोनवणे.
समाजाचं एकजूट आणि समाजाची एकजूट व्हावी यासाठी या, या करमुड गावाचा सांगायचं म्हटलं की प्रकाश पाटील, ललित पाटील, आमचे मेजर रोहिदास सोनवणे तसेच आमचे रोहित बोरसे यांनी ज्यावेळेस मराठा आरक्षणासाठी सन्माननीय मनोज जरांगे पाटील या साहेबांनी लढा उभारला, संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आले, त्यावेळेस करमुड गावाचा सिंहाचा वाटा आहे. आम्ही अक्षरशः प्लॅटफॉर्मवर झोपलो आणि कुठलेही आपले मरा, मराठा बांधव आपल्या गावातून आबा आबासाहेब कोणताही आपला मराठा बांधव असा म्हटला नाही की मला पाणी नाही आहे, मला खायला नाही आहे, परंतु सर्वजण आम्ही एक समाजाला आपल्या कुठंतरी एकजुटीचा आणि आव्हान दिलं होतं साहेबांनी की मी मुंबई जाम करणार आणि ती करून दाखवली. ही मराठा समाजाची ताकद आहे आणि आपल्याला समाजाची ताकद ही पहिले आमचं आहे. जे आम्हाला कुठलंही राजकारण नाही, आमचं जे आहे फक्त आम्ही समाजाच्या हितासाठी आज आम्ही ग्रामीण भागात शहरात आज प्रथम शाखा आम्ही करमुड गावात ओपन केलेली आहे.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध, राष्ट्रपतींना निवेदन, आरोपींवर कठोर कारवाईची मागणी. माननीय अप्पर तहसीलदार कार्यालय दोंडाईचा यांच्यामार्फत देशाचे राष्ट्रपती महोदय यांना निवेदन देत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय भूषण गवई साहेब यांच्या झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या घटनेने न्यायव्यवस्थेवरील हल्ला असल्याचे नमूद करत निवेदनात माथेफिरू राकेश किशोर या धर्मवादी मनुवादी प्रवृत्तीच्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. निवेदन देताना Republican Party of India Athawale गट आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष काकासाहेब रामभाऊ माणिक, शिंदखेडा तालुका अध्यक्ष कैलास आखाडे, वंचित बहुजन आघाडी धुळे जिल्हा उपाध्यक्ष मुकुंद माणिक, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव राहुलदादा माणिक, रिपब्लिकन पार्टी दोंडाईचा शहर अध्यक्ष दिलीप शिरसाट, धुळे जिल्हा उपाध्यक्ष ईश्वर आखाडे तसेच सामाजिक कार्यकर्ते नवनीत बागले, अरविंद बागले, राज ठाकरे, रोहित नगराळे, सचिन आदी उपस्थित होते. कार्यक्रमात वक्त्यांनी असेही सांगितले की न्यायमूर्तींवर हल्ला हा लोकशाहीवर हल्ला असून अशा प्रवृत्तीला आळा बसला पाहिजे.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सन्माननीय बी आर गवई साहेब यांच्यावरती धर्मांध आणि मनुवादी मानसिकता असणाऱ्या मनोवृत्तीचा राकेश किशोर नामक वकिलाने एक भ्याड हल्ला केला. हे देशासाठी तो काळा दिवस आहे आणि आपल्या स्वतंत्र भारतातील सर्व नागरिकांसाठी लांछनास्पद अशी ही घटना आहे. कधी नव्हे असा हा प्रकार त्या माथे फिरू व्यक्तीने आपल्या सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तींवर जो हल्ला केलेला आहे त्याच्या करावा तेवढा निषेध हा कमी आहे. म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्या वतीने सन्माननीय राष्ट्रपतींना पुनश्च एकदा आम्ही विनंती करतो की त्यांनी आपल्या स्तरावरून या माथेफिरूवर योग्य ती कार्यवाही करावी.
धुळ्यात बंजारा समाजाचा विराट मोर्चा, आरक्षणासाठी ठाम मागणी. बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी आज धुळ्यात विराट मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजास अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावे ही प्रमुख मागणी मोर्चात जोरदारपणे मांडली गेली. मोर्चात महिला पुरुषांबरोबर समाजाचे नेते पांढऱ्या ध्वजावर संत सेवालाल महाराजांचा फोटो आणि विविध मागण्यांचे फलक घेऊन उपस्थित झाले. मोर्चा मालेगाव रोडवरील अग्रसेन महाराज पुतळ्यापासून सुरू होऊन आग्रा रोडमार्गे जेल रोडवर पोहोचला, जिथं तो सभेत रूपांतरित झाला. समाजाच्या नेत्यांनी आपली एकी आणि न्याय मिळवण्याच्या ठाम मागण्या मांडल्या. प्रमुख मागण्यांमध्ये Hyderabad gazette, C P Berar gazette आणि लोकूर समितीच्या शिफारशी लागू करणे यांचा समावेश होता. शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून आरक्षणासाठी न्याय मिळावा अशी आशा व्यक्त केली. मोर्चात समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर जाधव, सदस्य प्राध्यापक जवाहर पवार, अनिल पवार, डॉक्टर साईदास चव्हाण, ॲडव्होकेट राहुल जाधव, नवल पवार, कैलास जाधव, दिनेश जाधव, विजय जाधव, योगेश राठोड, डॉक्टर योगेश जाधव, हर्षल पवार, भारकर जाधव आदी उपस्थित होते. पोलीस प्रशासनाने मोर्चादरम्यान कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता. हजारोंच्या संख्येने सहभागी झालेल्या या मोर्चाने समाजाची ताकद आणि ठाम मागणी सर्वांसमोर ठळकपणे मांडली.
कुणबी मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देण्यात आलं आणि त्याबाबत शासन निर्णय काढण्यात आला. त्याच गॅझेटमध्ये आमच्याही समाजाची नोंद आहे. गोर बंजारा समाज हा एक आदिम जमाती आहे, is a tribe असं म्हणून त्याचा स्पष्ट उल्लेख आहे. तर यापूर्वी आमच्या अनेक पुरावे आहेत. यासंबंधी आमच्या <clears throat> सध्या आम्ही गोर बंजारा समाज हा विमुक्त जाती अप्रवर्गात सध्या आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. तर एस टीचं आरक्षण मिळावं म्हणून विमुक्त जाती भटक्या आयोगातर्फे आणि अनेक जे आयोग नेमले होते त्यात लोकूर आयोग आहे, विजाती आयोग आहे, बापट आयोग आहे. तर अशा सर्व ह्या आयोगांनी बंजारा समाज हा ट्राईब आहे, जमाती आहे. त्यांची बोलीभाषा, रहन सहन, सण उत्सव, बोली आपलं केशभूषा, वेशभूषा आणि इतर सगळ्या गोष्टी, आमचे राहण्याचे ठिकाणे तांडे इतर सर्वांपासून अलिप्त आहे, वेगळे आहे. आमची संस्कृती ही आदिम आहे. <clears throat> तर त्यामुळे आम्हाला बंजारा समाजाचं आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.